तर ताईंनो, तुम्हाला पण अशा प्रकारचा लाडकी बहिणीची eKYC करत असताना तुम्हाला पण अशा प्रकारचा जर का प्रॉब्लेम येत असेल, इथे एरर येत असेल आणि असं OTP problem येत असेल, बऱ्याचशा महिलांना असा प्रॉब्लेम येत होता, याचं सोल्युशन फक्त 2 मिनिटात आज आपण काढणार आहेत. म्हणून ताईंनो, व्हिडिओ खूप लहान होणार आहे, तुम्ही फक्त हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल आणि याच्यानंतर तुम्हाला पुन्हा कोणताही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया ताईंनो. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्यासाठी बनवत असतो. तर बघू शकता ताईंनो, अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण योजनेची eKYC करता तर तुम्हाला अशा प्रकारचा प्रॉब्लेम बघायला भेटतो. जसं की इथं मला पण बघायला भेटला होता, मी याचं सोल्युशन काढलेलं आहे, KYC successfully केली आहे. इथं म्हणते काय, ओके, तर ह्याचं आहे हाय ट्रॅफिक म्हणजेच ओके, तर ह्याचं म्हणणं आहे हाय ट्रॅफिक म्हणजे साईडवरती खूप लोड आहे, ओके, साईडवरती खूप लोड आहे, नंतर प्रयत्न करा. तर ताईंनो, तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेची eKYC करायची असेल तर तुम्हाला दिवसा करायची नाही आहे, दिवसा याच्यावरती खूप लोड असतो. तर मी स्वतः कधी केली तर मी लाडकी बहीण योजनेची माझी म्हणजे काय घरची KYC होती आईची, ती केलेली आहे ताईंनो रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान. ओके, 1-1:30च्या दरम्यान करायची. का मी तसं म्हणतोय, कारण रात्री लोड नसतो, तुम्ही रात्री ट्राय करू शकता किंवा सकाळी सकाळी पहाटेच्या वेळेस ट्राय करायचं आहे, जेणेकरून तुमची लाडकी बहीण योजनेची eKYC successfully होईल. ताईंनो, मी बऱ्याचशा गावातल्या सांगितलेलं आहे, तर त्यांचा पण रिझल्ट 100% आलेला आहे. आणि तुम्हाला जितकं तुम्ही रात्री करता किंवा सकाळी करता, जितक्या लवकर रात्रीच्या वेळेला तुम्हाला करायची 10च्या नंतर 11च्या नंतर, ओके, असं तुम्ही 2 ते 3 वेळा ट्राय करा, एक दिवस जाऊ द्या, नंतर सकाळी पण सकाळी सकाळी ट्राय करू शकता, तर तुमची eKYC ना सक्सेसफुली होऊन जाईल ताईंनो. ओके, आणि ही प्रॉब्लेम पण तुम्हाला असा रात्री येणार नाही, कारण साईडवरती लोड नसल्यामुळं तुम्हाला अशा प्रकारचा प्रॉब्लेम बघायला भेटत नाही आहे. तर बऱ्याचशा महिलांनी केलेली आहे ताईंनो. ताईंनो, आजचा व्हिडिओ तर कसा वाटला नाही खाली कमेंटमध्ये सांगा, तुमची झाली का नाही येऊन कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो. Thanks for the watching.